तर क्षुधा, क्षुधा जर आपण रोखून ठेवली, वेळेवर भूक लागली आणि जेवले नाही तर भूक तर निघून जाते, पुन्हा जेवावे वाटत नाही, तसेच चक्कर येते, आळस येतो, कमजोरी येते, भोवळ येते. आता जृंभा, जृंभा म्हणजे जांभई. आपण जर हे केलं तर ते ज्ञानेंद्रियेला, म्हणजे आपले जे सेन्सरी ऑर्गन आहेत याला आपण कमजोरी येते, आळस येतो, जडपणा वाटतो. पुन्हा अश्रू, रडणे जर आपण थांबविले तर नेत्रविकार विविध उत्पन्न होतात, तसेच सर्दी, पीनस किंवा चक्कर येणे असे होते. खोकला, खोकला जर हे झाला तर आपण हृदरोग उत्पन्न करतो किंवा शरीरात कोरडेपणा, घशात कोरडेपणा, अरुची आणि उचकी लागते. उलटी, उलटी जर आपण रोखली तर विविध प्रकारचे त्वचारोग उत्पन्न होत असतात आणि खोकला पण त्यामुळे उत्पन्न होतो. निद्रा, निद्राचं जर आपण थांबवली तर डोके जड पडते, आळस, डोके दुखणे, अंग जड पडणे आणि खूप एक्स्ट्रीम आपण म्हणजे झोपलो नाही, जागरण झालं तर बेशुद्धता. मग पुन्हा श्रमजनित श्वास म्हणजे श्रमश्वास, म्हणजे फिजिकली काही ॲक्टिव्हिटी केली आणि आपली श्वासगती वाढली तर ती जर आपण थांबवली तर गुल्म, हृदयासंबंधी विकार, चक्कर, व्हर्टिगो असे. आणि शुक्रवेग जर आहे तर मूत्रासोबत शुक्र जाते आणि वेदना होते, सूज, फीवर, मूत्रावर.